ते ते कार्यकर्त्यांशी आम्ही असणार बोलणार आहोत आणि ज्या वेगवेगळ्या प्रश्न ग्रामीण भागातले आहेत आणि पक्षाची असणारी जी, जी भूमिका आहे त्या संदर्भातलं प्रशिक्षण जे आहे ते कार्यकर्त्यांना आज आम्ही देतो त्याच्यामध्ये आणि हंगामी येणाऱ्या विधानसभेमध्ये जी काही परिस्थिती उद्भवणार आहे त्या परिस्थितीची सुद्धा एक कल्पना जी आहे ती आम्ही त्यांना देणार आहोत अशी परिस्थिती आहे आपण जर बघितलं लोकसभा तर मत आणि परत पक्ष बदलायचं असं फार दिसत एखादा दुसरा हा होत असतो उरलेले माझ्या सगळे आहेत त्याच्यामुळे एक दोन फक्त वसंत मोरे आ... पुण्याचे जे उमेदवार आहेत ते पुन्हा असताना उबाटा शिवसेनेमध्ये गेलेत जाताना त्यांनी माझ्याशी चर्चा केली आणि आम्ही म्हटलं हे असोसिएशन आहे हे काही जबरदस्तीय नामक नाही तर जो जोपर्यंत जमत तोपर्यंत जमत ज्या दिवशी नाही जमत त्या दिवशी काडी मोडवत महाविकास आघाडीचा विधानसभेसाठी फार मुला ठरला मला काय माहित नाही सॉरी सर मराठा आरक्षणासाठी शांतता रॅलीचा दुसरा टप्पा मनोज जरांग यांनी जाहीर केलेला आहे माझं म्हणणं असं ते त्यांनी असं मनोज जरांगेने दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढल्या पाहिजेत आणि ते लढतील अशी अपेक्षा मी धरतोय साहेब ओबीसी आरक्षण बचाव रॅली तुम्ही काढत आहात सध्या आरक्षण यात्रा मनोज जरांगे पाटील असं म्हणतायत की वंचित भोजन आघाडीचे सर्व्हिस अॅडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे वंचित आणि मराठ्यांच्या वंचित लोकांच्या लोकांच्या गरीब आणि लोकां मराठ्यांच्या राहावं आम्ही आमची भूमिका आम्ही स्पष्ट मांडलेली आहे त्याच्यामुळे त्या भूमिकेशी कोणी कसं वाचन करावं आणि कसं त्याचं मांडावं त्याचा त्याचा प्रश्न आहे त्याच्यामुळे मी त्याच्यावरती मी कोणावरती कमेंट्स करत नसतो थँक्यू था। आपण काळका सांगितलं का अनेक दिवसापासून बोलणार आहे पण ते जेष्ट डे आहेत त्यांच्यावर आणि काही बोलणार नाही इम्तेस झालेला असणार कोण इम्तेस झाली थँक्यू वेरी मच सर विशाल गडाचा वाद सध्या सुरू आहे ते विशाल गडावर काय म्हणजे हे कुठे चाललं आहे हा महाराष्ट्र कुठं चाललं काँग्रेसला विचारा शिवसेनेला शिव उभा सेनेला सिव विचारा त्याच्यानंतर असा एन सी पीला विचारा की महाराष्ट्र कुठं चाललं लोकांनी त्यांना मतं दिली आहेत हां प्रकाश आंबेडकरांचं स्वागत आहे आम्ही देखील ओबीसी यात्रा काढणार आहोत असं रथीन नाके मारले थँक्यू काढावी सगळ्यांनी स्वागत आहे साहेबाज क्रॉस उठी प्रकरण काँग्रेस सात आमदारावर कारवाई करणं शक्यता आहे त्यावर माझं म्हणणं असं आहे की नुसते ह्या सात आमदारावरती कारवाई करणं हे चुकीचं होईल मी असं म्हणतो चंद्रकांत हांडोर्यांना ज्यांनी ज्यांनी पाडलं त्यांची ही नावं काँग्रेस पक्षासमोर आहेत त्यांच्यावरती सुद्धा कारवाई होणार का की पुन्हा काँग्रेस पक्षातला मनुवाद हा बाहेर येईल हा महत्वाचा भाग आहे थँक्यू साहेब लोकसभेत थँक्यू लोकस संध्याकाळी